वाल्मिकी मेहतर समाजाचे आराध्य दैवत महर्षी श्री वाल्मिकी यांच्या नावाने चौकाला नाव देण्यात यावं या संदर्भात महानगरपालिकेत 157 नुसार ठराव मंजूर करण्यात आला होता. त्या अनुषंगाने अयोध्या नगरीमध्ये रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे औचित्य साधून कमलाबाई शाळा ते जुने जिल्हाधिकारी कार्यालय रोड क्रॉसिंग शॉपिंग सेंटर येथील त्रिकोणी चौकास महर्षी वाल्मिकी चौक असे नामकरण करून भारतीय जनता पार्टीचे अनुप अग्रवाल यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. वाल्मिकी समाजाचे सामाजिक कार्यकर्ता विजय नरेश पवार यांच्या मागणीनुसार अनुप अग्रवाल यांनी महापौर व महानगरपालिका प्रशासन यांना निवेदन दिले होते. यानुसार सदर चौकाला नाव देण्याकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने आज या चौकाचे नामकरण करण्यात आलं आहे.
मर्यादा पुरुषोत्तम और आराध्य देवता प्रभु श्री रामचंद्र जी को उनका खुद का घर आज मिल चुका है और महापालिका के माध्यम से आज इस चौक का जो नामकरण हुआ है, महर्षि वाल्मीकि चौक, ये योगायोग है. किसी को पता नहीं था कि अयोध्या में एयरपोर्ट का नाम महर्षि वाल्मीकि दिया जाएगा और उनको भी पता नहीं था क्या दुनिया में भी ऐसा कोई चौक बन रहा है जिसको महर्षि वाल्मीकि नाम दिया जाएगा. ये सब प्रभु की इच्छा है और आज मैं सबको, प्रभु रामचंद्र अयोध्या में विराजमान हो रहे हैं, उसी तरह पांजरा नदी में जो अपन प्रतिकृति बनाई गई हुई है, वहां भी भगवान आज विराजमान होने वाले हैं.
या कार्यक्रमाप्रसंगी मेहतर वाल्मिकी समाजाचे सुभाष पवार, सुरेश चांगरे, सुरेश बिसनारिया, लखन चांगरे, मुकेश गोयर, काशीनाथ लोहरे, चंदन धारू, बन्सी पिवाल, नागेश कंडारे, आनंद जावडेकर, अनिल जावडेकर, अमर गोयर, श्रीचंद गोयर, गणेश गोयर यांसह आदी यावेळी उपस्थित होते. मेहतर वाल्मिकी समाजातर्फे आनंद उत्सव साजरा करण्यात आला व श्री रामलल्ला यांचे भजन गायनाचा कार्यक्रम व महाप्रसाद लाडू वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.